नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे तो म्हणजे आपल्या मिसेसचा वाढदिवस. वाढदिवस कसा सेलिब्रेशन होणार आहे ते तुम्हाला आज मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वाढदिवसानिमित्त पिलूची मम्मी बघूया आता पिलूला कुठे नेते ती फिरायला. तर मित्रांनो, तुम्ही रुचिता पण बघू शकताय निघाले. तर आम्ही आता कुठे जाणार आहोत ते तुम्हाला आता व्हिडिओमध्ये समजेलच. आपण आता गाडीमध्ये बसलोय, आता बघूया रुचिता आपल्याला कुठे नेते, कारण की आज तिचा दिवस आहे. समोर तुम्ही मोपाडा मार्केट बघू शकताय. आपण आलोत मोपाड्यामध्ये. समोर तुम्ही शिवम लेडीज वेअर बघू शकताय.
बघू आपण. बोलते तिथे घे लवकर.
समोरच बघू शकताय तुम्ही तिची बहीण आणि तिची मम्मी आलेली आहे.
दे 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 पैसे दे.
तर आता बघूया आपण आता कपडे इथे घेणार आहेत. दोन ड्रेस घेतलेले आहेत आपण आता तिच्यासाठी. आणि समोरच पिलूची मस्ती बघू शकता तुम्ही.
कमी काय डिस्काउंट काहीच नाही देत. तुम्ही बोला आम्ही निघतो.
आपण आता केक घेण्यासाठी आपण केक घेतलाय आणि आता निघालो.
बोलू दाखव बोलू.
आपण केक घेतलाय तो म्हणजे श्री बेकर्स गो, आपल्याच मित्राचा शॉप आहे. समोरच तुम्ही आंबे बघू शकताय, आंब्यांचा सीझन आहे.
350 रुपये झाले. आणि हे दोन्ही पण साडे.
आता आपण केक कापण्यासाठी आलेले आहेत ते म्हणजे कॅफे क्रीम. समोर तुम्ही कॅफे बघू शकताय. बड्डे गर्ल आपली ऑर्डर देत आहे, बघू आता खाण्यासाठी काय काय मागवते.
पेरी पेरी
पिलूची आज खूपच मस्ती झालेली आहे, बघू शकताय. आता बाहेर आल्यावरती झोप सुद्धा नाही येत आणि भूक सुद्धा नाही लागत, फक्त फिरायला
मस्ती ना बघू.
आणि मस्ती खूप ना.
Peri peri fry.
बाबा.
बाबा बोल, बाबा बाबा बाबा, दादा दादा.
बाबा तुझ्या बोलत.
कसे बोलतो बाबू, कसे बोलतो दादा? ए बाबू, कसे बोलतो दादा? दाखव. दादा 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 दादा, मम्मा, ए मम्मा मम्मा मम्मा.
बाबू.
ए बाबू,
नाही नाही नाही.
नाही नाही, जीभ दाखवा, जीभ दाखवा.
नाही नाही.
अरे कशा कशा बघू. नाही नाही, काय मान पडल, मान नको एवढं आलो, मान पडल आपली बाबू.
एवढी मान आलो ते. अगो बाई, अगो बाई, खोकला आला.
मान नको आलो. पडल.
खरोखर खरोखर खोकला यो. कसे खोकतो बघा, जीभ बघा कशी जीभ दाखवते, कशी जीभ नाही अशी.
बाबूची मस्ती बघू शकता तुम्ही, स्वतःच बसायला सांगते ती. ए बाबू, कशा नाचतो? कशा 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 नाचतो बाबू? कशा? डिंचकडी चक डिंचकडी चक डिंचकडी चक डिंचकडी चक डिंचकडी चक.
पडशी.
To you, happy birthday to you, happy birthday dear to you, happy birthday to you.
Mummy बाबू
बाबू तर केक खाण्यासाठी तर आवडताचे बाबू. केक तिला खूप आवडतो, कॅडबरी केक.
घ्या तुम्हाला.
बाबू बाबू कुठे माझ्या?
ते बटन नाही केक खाते तू गमत बघायला लागेल.
बाबू कुठे माझ्या?
साखर दीत नसताना कोण आरती करताना टिकलं लागतात ना, साखर कोण देत नसला साखरेवर लुटून पडते साखर बरोबर.
बघा केक किती भारी खाल्लाय बाबूनी. बाबूनी केक किती भारी खाल्ला बघा.
घे तुला.
ए ए, नका देऊ हिला कोणी, नका देऊ केक, राहू दे. नको ना बाबू तुला केक?
पाहिजे ना तुला? पाहिजे पाहिजे.
नको नको नको, न्या न्या.
दूध नाही पिणार ते बाहेर दूध नाही आला.
नाही नाही, नका देऊ.
नाही नाही.
खाण्यासाठी कसा दम देते बघा.
किमती खाते वाटीवर किमती बंद केली टोपशीवर खाते.
अक्का अक्का.
ए, काय बोलली मम्मा? काय बोलली? कुठे केक? केक कुठे गेला तुझ्या? केक कुठे गेला?
इकडे बाबू इथं.
हे बघ. आता आपण ऑर्डर केली होती ती म्हणजे फ्रेंच फ्राईज.
देऊ का गं मम्मी? एक दे. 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 हातात दे. आहे. गरम असेल ना? नाही.
बाबूची आज खाण्याची मजाच आहे.
हात लागला.
या बोत्र्याला अजून दात नाही, तरी पण कशी खाते बघा, कशी चावते बघा.
घातला का काय एकदम?
बाबू, बाबू पाहिजे अजून?
नाही एवढा नाही.
हे पाहिजे तुला? बघ ना.
हो, याचा एक फोटो काढा.
समोर दुसरं ऑर्डर आले आपली, ती म्हणजे चीज बर्गर. आणि बाबूला ते पाहिजेत.
दे.
कशी दम देते बघा.
दे तो काढ. कमीच मोठा घातलेला असतो तरी कमी आहे.
हे आगाव अटकल ना कशात तसं.
त्याने दिला तेव्हा बघितलं नाही का कोणी?
ए इकडे बघ बाबू, बाबू इकडे बघ. ए ए लाईट बघ, लाईट कुठे आहे? ए ठेवते, चल बस झालं तुझा खाऊ. ठेव ठेव, चल ठेव. ए घरी चल, घरी चल, घरी चल, घरी चल, घरी घरी चल, चल घरी चल, चल घरी, घरी चल, चल घरी नेतो, चल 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 घरी नेतो. बघा खाण्यासाठी कसा दम देते. तिला बर्गर पाहिजे खायला.
हा, एक एक खा. नाही, काय? बरोबर देतो कट करून. हो सांगा.
आपली आलेली ते आता तिसरी ऑर्डर,
धर बाबू घे.
पिझ्झा मागवलेला आहे आणि इथे कोका विथ क्रश आहे.
बघ कसं खाते ते.
आलेले आहेत आता स्ट्रॉबेरी शेक आणि सँडविच. तर मित्रांनो, आपण हा मँगो शेक मागवला होता, तो खूप आवडला. मग आपण अजून एक ऑर्डर केलेला आहे आणि त्याच्यासोबतच चीजचे नगेट्स मागवलेले आहेत मॅडमसाठी.
तर मित्रांनो, आपण आता निघालो ते म्हणजे घरी जाण्यासाठी. आपण गाडी इथे समोरच पार्किंग केलेली आहे.
माझा मोबाईल
घेतला घेतला.
दाखव.
तर आता आपण बसलेले आहेत ते म्हणजे गाडीमध्ये आणि आपण निघालो आता घरी जाण्यासाठी. तर रुचिताने पार्टी दिल्याबद्दल मनापासून तिचा धन्यवाद. Thank you Ruchita.
Welcome.
आणि बाबूला सुद्धा डेअरी मिल्क भेटले, त्यामुळे तीही खुश झालेली आहे.
कोण दिली चॉकी? कोण दिली सांग? आईने दिली ना? आईने दिली ना चॉकी?
आपण निघालो आता घरी जाण्यासाठी आणि मी आता तुम्हाला दाखवणार आहे तो म्हणजे कर्नाला फोर्ट. तर मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता कर्नाला फोर्ट आहे. मराठ मोळी थोडीशी साधी बोळी, प्रगतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठ मोळी थोडीशी साधी भोळी, प्रगतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. वाजलेत रात्रीचे 9 आणि आता आपण घेतले जेवायला. समोरच पिल्लू बघू शकताय, ती सुद्धा जेवायला बसले. इकडे मम्मी जेवायला बसले आणि इकडे आपली बर्थडे गर्ल जेवायला बसले. तिच्याकडूनच आपल्याला पार्टी आहे. तर आपला आता केक कापायचा टाइम झालेला आहे. सगळी पब्लिक आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आपले ग्रुपमध्येच ॲड झालेले नवीन मेंबर.
बाबूला का ना?
इकडे आमची चिल्लर पार्टी सुद्धा ॲड आहे. आमचा डुकू शेठ.
हे बाबू काय शोधतय?
चटी पहिलवान घेतलं पहिले.
सोपीच आहेत ते.
आरती काढतो ना घेतली.
उद्या पार्टी असं पैसे टाका.
जाईल तेव्हा.
मोठी दिवाळी.
कुठली?
नको, अगं पहिल्यांदाच होते का जावाई का?
चार पाच चहाची साखर खाल्ली मी.
तुझी काय म्हणते रे, चार पाच चहाची साखर खाल्ली तुम्ही.
नायरा बघ कसली निरीक्षण.
नायराचं काय निरीक्षण चाललं नाही ना? हा? कुठला पाहिजे तुला? कुठला पाहिजे? पिंक का येल्लो? कुठला पाहिजे?
हो,
अरे बाबा.
तेव्हा ते तयार होते, त्यांनी
चला,
फुगं पडा, फुगं पडा, ए, फुगं पडा.
दाखव ना काय, आम्हाला काय
अरे यांनी याला केवढं आणले ते?
फोटो काढ ना, फोटो.
कसा फोटो निघतो? ए, घे, इकडे, इकडे फोटो काढ.
बोललो, बघू दे मला किती.
सोनियाचा काय, सोनियाचा?
तो कापा ना, तिकडचा कापा ना. तो राहू ना.
ए अरे रसमलाई राहू द्या.
पिंक राहू द्या, पिंक जरा जास्त छान दिसतोय.
हे अरे या पोरांना केकच नाही का?
अरे घ्या हे आधी तो कापा ना केक. स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी आहे का?
अरे तो बर्थडे
ए खा खा, चांगला लागतो, स्ट्रॉबेरी आहे.
याला चिडवली का पोरी बिरी घे हा.
अरे स्ट्रॉबेरी ती.
आणि इकडं, इकडं.
बर्थडे
ए पपलेला ना तू पिलो, पिलू तू पपला होता ना आता.
ए, काय बोलताय काका?
ए इकडे बघ, इकडे बघ.
बर्थडे.
सगळ्या वाहिन्या आहेत आमच्या या. इकडे आमच्या आता नवीन, इकडे सगळ्यात मोठे,
बायको आहे, बाकीच्या वहिनी आहे.
ही थोडी बारकी अजून, ही थोडीशी सगळ्यात बारकी. हे आमचे चिल्लर पार्टी आले. ए पिल्लू, बाबू बाबू, सगळी पब्लिक गेलेली आहे. आणि आता इथं बाबूची आणि पिल्लूची कशी मस्ती चालली बघा. पिल्लू आताच मामांच्या घरून आले. बाबूचा आमच्या पिल्लू बघा बाबूसाठी टेडी घेऊन आले. बाबूला दे. अरे बाबूने घेतला, अरे बाबूने घेतला. सगळी पब्लिक आता गेलेली आहे. तर सगळ्यांचं आल्याबद्दल धन्यवाद. आणि आपण इथेच आता ब्लॉग एंड करतोय. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करा.